महाराष्ट्र असो वा देश विदेश, जिल्हा असो वा तालुका, राजकारण, गुन्हेगारी, अर्थकारण, क्रीडा आणि मनोरंजनाच्या प्रत्येक अपडेटसाठी रहा कनेक्टेड फक्त AjinkyaBharat news सोबत. अकोल्यात गत नऊ वर्षापासून दरवर्षी हनुमान जन्मोत्सव पर्वावर हनुमान उत्सव व शोभायात्रा आयोजित करणाऱ्या हनुमान जन्मोत्सव समितीने यावर्षीही हनुमान जन्मोत्सव निमित्त अकोला शहरातून हनुमानाच्या प्रतिमेची शोभायात्रा काढली. यामध्ये चालत्या फिरत्या हनुमानाच्या देखाव्यासह बाल हनुमानाची वेशभूषा स्पर्धा हे उत्सवाचे आकर्षण होते. हनुमान जन्मोत्सव निमित्त काढण्यात आलेली शोभायात्रा ही अकोल्यातील राजराजेश्वर मंदिरापासून अनेक देखावे, वारकरी दिंडी, भजनी मंडळासह निघाली. ही शोभायात्रा जहीन चौक, सिटी कोतवाली, गांधी चौक, वसंत टॉकीज मार्गे सिटी कोतवाली परिसरातील हनुमान मंदिराजवळ पोहोचून येथे पूजन व महाआरतीने या शोभायात्रेचे भक्तिभावात समापन करण्यात आले आहे. हनुमानाच्या शोभायात्रेस अनेक संस्था, संघटना, मंडळांचे सहकार्य लाभले असून महानगरातील महिला, पुरुष, हनुमान भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हनुमान जन्मोत्सव निमित्त संपूर्ण अकोला जिल्ह्यात विविध हनुमान मंदिर संस्थान येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अकोला जिल्ह्यातील कोथळी बुद्रुक येथे निसर्गरम्य घनदाट वृक्षांच्या छायेखाली वसलेल्या मुंगसाजी माऊली संस्थान परिसरात येथील पुजारी रामदास महाराज यांनी हनुमान जन्मोत्सवाच्या पावन पर्वावर या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या वानर सेनेला आमंत्रण देऊन महाप्रसादाचं निमंत्रण दिलं. पुजारी रामदास महाराज यांनी शंभरच्या वर ताटांमध्ये विविध व्यंजन माकडांच्या चरणी महाप्रसाद म्हणून अर्पण केले. या ठिकाणी आलेल्या माकडांनी शिस्तीत एका रांगेत बसून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. रामदास महाराज गेल्या अनेक वर्षापासून हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने वानरांसाठी हा प्रसाद आयोजित करतात.
निसर्गरम्य पवित्र तीर्थस्थान श्री राम पंचवटी मुंगसाई देवस्थान, अवघ्या कोथळी. माझे नाव रामदास शिंदे महाराज. दरवर्षीप्रमाणे हनुमानजीच्या निमित्ताने आजोकेल्या दिवशी आम्ही या वनात फिरून वानरसेना आमंत्रण देतो. हनुमान दिवशी तुम्ही भोजन करण्यासाठी या, त्याकरता आम्ही त्यांना भोजन देण्यासाठी आज पंगत बसवलेली आहे. आणि राम, लक्ष्मण, नळ, नीळ, यामी, सुग्रीषण, बिभीषण, अंजनी माता आम्ही हे नाव ठेवले आहेत. हे नाव दिले की ते सर्वजण पंक्तीला हजर राहतात आणि भोजन करतात. पण आता आमची सहा सात एकोणनव्वदपासून इथं स्थान उभारलेलं आहे. आज आठ नऊ वर्षापासून आमचे हे उपक्रम वानराला भोजन देण्याचा चालू आहे.
वधस्तंभावर खिळले जाण्यापूर्वी सहा दिवस अगोदर प्रभू येशू ख्रिस्ताचा यरुशलेम शहरात जयोत्सवाने प्रवेश झाला. त्या दिवसाची आठवण म्हणून संपूर्ण जगभरात आजचा रविवार हा पाम संडे म्हणून साजरा करतात. याला झावळ्यांचा रविवार असेही म्हणतात. अकोला शहर आणि जिल्ह्यातही आज हा सण भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पाच मार्च पासून ख्रिश्चन धर्मीयांच्या लेंथ या पवित्र महिन्यास सुरुवात झाली. दरवर्षी या पवित्र महिन्यात ख्रिश्चन धर्मीय घरोघरी कॉटेज प्रेयरचे आयोजन करतात. पाल्म संडेच्या दिवशी सकाळी विदर्भातील एकमेव असा ख्रिश्चन कॉलनीमधून झावळ्या हाती घेऊन अबालवृद्धांनी मोठी दिंडी काढली. यावेळी हौसाना हौसाना प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. अकोला शहरातील आठ आणि जिल्ह्यातील सुमारे तीस चर्चेसमधून आज प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात आले होते. खदान ख्रिश्चन कॉलनी येथील बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चमध्ये रेव्हरंड निलेश अघमकर यांनी बायबलमधील वचनांच्या आधारे संदेश दिला. यावेळी विविध धार्मिक गीते सादर करण्यात आली. संडे स्कूलच्या मुलांनी तसेच महिलांनी यावेळी विशेष गीते सादर केली. हातात झावळ्या घेऊन पाम संडे जगाचे अशांततेपासून संरक्षण व्हावे, सर्वत्र शांतता, बंधुभाव नांदावा अशी प्रार्थना करून भक्तिभावाने साजरा करण्यात आला. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.